असं कासेगावकरांचं आज शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान असं संपन्न झालं. जयंत केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शिवराज भाऊ इंगोले कराड, S I I group Karad, नेर्लेकरांचा या ठिकाणी लखन पळाला आणि त्यांच्याबरोबर कमलबाई मुलानी पांगरी, चांडू मिस्त्री तळेगाव यांचा रुद्रा पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मान पटकवली. बैलगाडी मालक बरेच दिवस मालक प्रत्येकाला फोन करत होता, परंतु पैरा कोण देत नव्हतं. आज या ठिकाणी घरचा साज पळवला आणि आजच्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी ठरला. स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे कराड मलकापूर, प्रदीपांना सुर्वे यांचा घरचा साज पळाला. गजा आणि दिलची गाडी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला.
जय
सुंदर अशी गाडी पळाली. मोहिल सेठ धुमाळ सुजगाव, अर्णव सेठ साळुंके, स्वामी साई सचिन सेठ गरत वरचे ववले यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्यांच्याबरोबर मनोज पवार चरेगाव, नव्या पर्वाचा नवा शिलेदार जलवा पळाला. जलवा आणि बकासूर आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मान पटकावला.
जयंत
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक एक वर गाडी साहिल प्रतिष्ठान हेमंत सेठ फुलोरे डॉर्ली कल्याण बंडाना वाडेकर आणि सोना जदाळे पेडगावकरांचा सहाशे बावीस हरण्या पळाला. त्यांच्याबरोबर सागर शेठ कटरे कटरेवाणी घानंद आणि आराधना बार खरसुंडी यांचा बब्याडॉन बब्याडॉन आणि हरण्या आजच्या या मैदानातील तीन आणि चार नंबरचे मानकरी ठरले. पळालेली गाडी सरपंच नारायण शेठ कांदळे चिखलसे मावळ यांचा फोर बाय फोर गजा आणि त्यांच्याबरोबर पैलवान गणेश शेठ अनपड वाई बलमा ग्रुप भाकरवाडी यांचा या ठिकाणी खंड्या पाहिला. हे आजच्या मैदानातील तीन आणि चार नंबरचे मानकरी ठरले. शौर्य शरद माने देवी खिंडी खैमान ग्रुप साखरवाडी यांचा या ठिकाणी बावऱ्या पळाला आणि त्यांच्याबरोबर राहुल ड्रायव्हर मरडे मरडेकरांचा सुंदर सुंदर आणि बावऱ्या आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. किताबाचा पहिला मानकरी तास क्रमांक चार धावलेली गाडी बापूसाहेब बाडळे वाघोली, सुमित शेठ बाडळे वाघोली, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि आदिक पैलवान कळंबी यांचा सलग दोन वर्षाचा एक नंबरचा मान पटकवला शंभू आणि त्यांच्याबरोबर पळाला नवाब पठाण शाकीर पठाण तळेगाव यांचा चिमण्या पळाला. ते आजच्या मैदानातील ओरिजिनल हिंद केसरीचे मान या ठिकाणी मिळवला.